आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Pachora police स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक कचरू पवार यांच्या विरोधात उच्च स्तरावर झालेल्या तक्रारी तसेच पत्रकारांवर खोटे खंडणीचे गुन्हे दाखल केले होते. जळगाव जिल्हाधिकारी कार्यालय येथे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने आंदोलन करत पवार यांची बदलीची मागणी करण्यात आली होती. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी पोलीस निरीक्षक अशोक कचरू पवार यांची जळगाव नियंत्रण कक्षात बदली केली असता त्यांच्या रिक्त जागेवर चाळीसगाव ग्रामीणचे पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांची नियुक्ती करण्यात आली. पाचोरा पोलीस स्टेशनचा पदभार त्यांनी स्वीकारला. पदभार स्वीकारल्याबद्दल एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीने त्यांचा सत्कार करत शुभेच्छा देण्यात आल्या. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुधाकर भाऊ वाघ यांच्या सूचनेनुसार तालुका अध्यक्ष गणेश वाघ यांनी सत्कार केला. यावेळी जिल्हा अध्यक्ष एकनाथ अहिरे, जिल्हा संपर्क प्रमुख रोहिदास जाधव, तालुका सचिव दत्तू अहिरे, टायगर फोर्सचे तालुका अध्यक्ष सुनील सोनवणे, बबन मोरे, शहराध्यक्ष सुनील ठाकरे यांच्यासह एकलव्य आदिवासी संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.